उत्तर प्रदेशातील मेरठमध्ये झालेल्या सौरभ राजपूत हत्याकांडाने देशभरात खळबळ माजली. या प्रकरणामध्ये रोजच नवनवीन धक्कादायक खुलासे होत आहेत. या संपूर्ण प्रकरणात आतापर्यंत 4 नावं समोर आली. पत्नी मुस्कान रस्तोगी, मुस्कानचा प्रियकर साहिल शुक्ला, मुस्कान आणि सौरभची मुलगी पिहू. मुस्कानने साहिल शुक्लाच्या मदतीने पती सौरभ राजपूतची निर्घृणपणे हत्या केली. आता या यादीमध्ये शंकर हे आणखी एक नाव समोर आलं. मुस्कान आणि साहिलने सौरभच्या शरीराचे तुकडे केले गेले. यानंतर अय्याशी करण्यासाठी दोघेही कसोलला गेले होते. तिथून शंकर नावाच्या व्यक्तीची एंट्री झाली आहे. साहिल आणि मुस्कानने सौरभच्या शरीराचे 15 तुकडे केले. दोघांनी सौरभचं डोकं धडापासून वेगळं केलं आणि मनगट कापून एका निळ्या ड्रममध्ये ठेवलं. यानंतर ड्रममध्ये सिमेंट टाकून सील करण्यात आलं. सौरभची हत्या केल्यानंतर दोघेही हिमाचलमध्ये फिरायला गेले. तिकडे त्यांनी 11 दिवस अय्याशी केली. आता साहिल आणि मुस्कान तुरुंगात असताना या प्रकरणामध्ये शंकरची एंट्री झाली आहे. मुस्कान आणि साहिल सौरभची हत्या केल्यानंतर हिमाचल प्रदेशमध्ये 11 दिवस अय्याशी करत होते. याचा व्हिडिओही समोर आला. या व्हिडिओमध्ये मुस्कान आणि साहिल केकसोबत दिसत आहेत. साहिलला सरप्राईज करण्यासाठी मुस्कानने हा केक ऑर्डर केल्याचं सांगण्यात येत आहे. या केकवर शंकर असं नाव लिहिलं होतं. त्यामुळे हा शंकर कोण आहे याबाबत सोशल मीडियावर उलटसुलट चर्चा सुरू झाली. शंकर नावामागे काही गूढ आहे का? मुस्कान साहिलला शंकर या नावाने हाक मारायची का? याचा तपास पोलीस करत आहेत. हॉटेलमध्ये हा केक पोहोचवणाऱ्या ड्रायव्हरने याबाबत प्रतिक्रिया दिली आहे की 11 तारखेला मुस्कानने फोन करून केक ऑर्डर केल्याचं सांगण्यात येत आहे. रात्री 8:30 वाजता कसोल बाजारातून हा केक मुस्कानने ऑर्डर केला होता. तसंच तिने केक हॉटेलमध्ये ठेवायला सांगितला. हा केक रात्री 12 वाजता कापला. ड्रायव्हरला केकवर शंकर का लिहिलं गेलं होतं असा प्रश्न विचारण्यात आला. तेव्हा त्याने मला जे काय सांगितलं ते मी केकवर लिहिलं असं उत्तर दिलं. मेरठमधील साहिलच्या खोलीमध्ये भगवान शंकरांचे फोटो होते. तसंच तो खोलीमध्ये अनेकदा वेणी ठेवायचा आणि त्याला तंत्रमंत्रात रस होता. त्यामुळे मुस्कान साहिलला शंकर म्हणत असेल अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. जेव्हा हे प्रकरण उघडकीस आलं तेव्हा साहिलच्या गूढ खोलीचे फोटो समोर आले आहेत.